नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase आजच्या लाईव्ह व्हिडिओवरती तुमचं खूप खूप स्वागत करतो. आपण सेंट्रल रेल्वेकडे आलेलो आहोत आणि कामावरती जाताना एक छोटासा ब्लॉग बनवावं म्हणलं असं तुमच्यासाठी. ही आपली सर्वांची लाडकी सेंट्रल रेल्वे आणि कुर्डवाडीचं रेल्वे स्टेशन, जेणेकरून आजूबाजूच्या ग्रामीण भागातल्या सर्वच लोकांसाठी हे महत्त्वाचं रेल्वे स्टेशन मानलं जातं. आता वातावरण जे आहे ते क्लायमेट आहे ते आज खूप चांगलं आहे. पाऊस वगैरे सर्व गेलेला आहे आणि ऊन पडलेलं आहे. असंच व्हिडिओ करतोय टाइमपास. समोरच्या साईडला लोडची गाडी थांबलेली आहे. हे आपलं जे रेल्वे स्टेशन आहे ते खूप मोठं आहे.
बघा, ड्रायव्हर जो आहे तो वाहना इंजिनची चेकिंग करतोय, लोको पायलट म्हणतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे एक्सप्रेस असेल किंवा लोडची गाडी असेल, ह्या ड्रायव्हर लोकांना पेमेंट भरपूर असतो. ह्यांना जर आता आठव्या पे कमिशनमध्ये जर हे लोक सापडली तर ह्यांना पेमेंट भरपूर होणार, एकदमच 10-20 हजार रुपये वाढणार. म्हणजे जवळजवळ जो 1 लाख पेमेंट आहे तो 1,25,000-20 हजाराच्या आसपास जाणार. त्यांचं काम पण तसंच आहे हार्ड. ह्याचा ॲव्हरेज जो असतो ना तो खूप कमी असतो, लक्षात घ्या तुम्ही. 1 किलोमीटरचं अंतर तोडायला लोडच्या गाडीला डिझेल जे आहे ते, आता हे लाईटचं इंजन आहे तो विषय वेगळा आहे, पण डिझेलचं असेल तर 22 ते 24 लिटरच्या आसपास डिझेल घेतं एक एक किलोमीटर फक्त अंतर, कारण एवढे मोठे लोडचे डबे वाढायचे म्हणल्यावर सोपं नसतं. आता सध्या तर बऱ्याच ठिकाणी शक्यतो लाईटवरचेच इंजन आहेत, एक्सप्रेस असेल किंवा लोडची गाडी असेल. हे जी म्हणता आपल्या भागामध्ये एकेकाळी लाईटचं काहीही सोयी सुविधा नव्हत्या, हे लॉकडाऊनमध्ये सगळं फास्टमध्ये काम झालेलं आहे. आणि अगदी समोरच्या साईडला प्लॅटफॉर्म आहे, त्याचसोबत मला वाटतं शताब्दी एक्सप्रेसचा सुंदर नजारा आपल्याला बघायला मिळतोय. कारण आपल्या इथे त्या गाडीला स्टॉप नाही आहे. गाडी पुण्यातनं निघाली की डायरेक्ट सोलापूरला थांबते शताब्दी एक्सप्रेस. तरी पण नजारा बघायला मिळाला तर बरंच होईल.
आता आपल्याला कामाला जाताना सकाळच्या टायमिंगमध्ये जो वेळ मिळतो त्यावेळेस ना आपण हा लाईव्ह व्हिडिओ बनवतोय. शताब्दी आली काय? पुणे हैदराबाद शताब्दी एक्सप्रेस यायला लागलेली आहे. सकाळी 6 वाजता पुण्यातून हलते. रोज सकाळी 6चा टायमिंग आहे पुण्यातून हलण्याचा. गाडी जाते 9:15 ते 9:30ला सोलापुरामध्ये, दुपारी 1 वाजेपर्यंत हैदराबादमध्ये इंजन चेंज करून लगेच रिटर्न गाडी निघते आणि संध्याकाळी बरोबर 9 ते 10च्या टायमिंगला ती गाडी पुण्यामध्ये असते. म्हणजे सकाळी हैदराबादला जाऊन रिटर्न. आणि गाडी आलेली आहे, पण गाडी 1 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरनं आलेली आहे गाडी शताब्दी. नेमकं लोडची गाडी आहे का शताब्दी आहे ते पण लक्षात येईलच. पुणे हैदराबाद शताब्दी सुपरफास्ट एक्सप्रेसचं आगमन झालेलं आहे, पण गाडी थांबलेली नाही.
चला, सगळ्यात सुपरफास्ट गाडी, वंदे भारत नंतर जर सुपरफास्ट कुठली गाडी असेल तर ह्या गाडीचा नंबर लागतोय. लोक हात सुद्धा करतायत आतून. एकदम आरामदायक गाडी, पुणे हैदराबाद शताब्दी सुपरफास्ट एक्सप्रेस. लोक आरामशीर नाश्ता करतायत आतमध्ये आणि शताब्दी एक्सप्रेस गेलेल्या फास्टमध्ये. गाडी स्लो का गेली? गाडीला तर स्टॉप नाही आहे आपल्या कुर्डवाडीमध्ये, सगळ्यात महत्त्वाचा विषय. पण गाडी स्लो का गेली, त्याचं कारण काय असावं, त्याचं उत्तर काय असावं? तर मित्रांनो, जे रेल्वे लाईनमध्ये जे कोणी आडवी जनावरं वगैरे येतात किंवा वयस्कर लोक येतात किंवा बरेच कोणी काम चालू असतं रेल्वे लाईनचं, त्याच्यामुळं गाडी जी आहे ती स्लो गेलेली आहे. गाडीनं पूर्ण पिकअप धरायला सुरुवात केलेली आहे. बघा, गाडी 9:30पर्यंत जर सोलापुरात जाते. परंतु तिकीट जे आहे त्या गाडीचं ते परवडण्यासारखं नसतं प्रत्येक व्यक्तीला, कारण गाडी पुण्यातनं निघाल्यानंतर गाडीला स्टॉप नाही, डायरेक्ट सोलापुरातच स्टॉप आहे, ते पण एक 5 मिनिटापर्यंतच असणार माझ्या अंदाजे.
प्लॅटफॉर्मवर आपण आलेलो आहोत. आता अगदी एक 5 मिनिटात आपण जातोय. अगदी पुणे मुंबईला जायचं असेल किंवा कन्याकुमारी असेल, बँगलोर, म्हैसूर, उटी असेल, तर आजूबाजूच्या ग्रामीण भागातली लोक इथेच येतात बरं का, लक्षात घ्या तुम्ही. चला, लाईक शेअर करा, कमेंट करा. आणि इथे रेल्वे स्टेशनवर काय आहे माहिती आहे का मित्रांनो, रेंज भरपूर असल्यामुळे लाईव्ह ब्लॉग बनवण्यासाठी, लाईव्ह व्हिडिओ बनवण्यासाठी इथेच योग्य वाटतं. <laughs> कारण इतर ठिकाणी कुठे गेलं तर रेंज फुल नसते आणि रेंज फुल नसल्यामुळे तिथे क्लिअरिटी जी आहे ती येत नाही आहे मोबाईलला. हे मोठं प्लॅटफॉर्म इकडचं चालू झालं. हे जे समोरचं जे प्लॅटफॉर्म दिसतंय ते 1 नंबरचं आहे, इकडचं 2 नंबरचं आहे. पूर्वीच्या काळी जुनं जर म्हणलं तर एवढंच प्लॅटफॉर्म होतं, 1 आणि 2. पलीकडचं नवीन बांधलेलं आहे ते 2001 साली वगैरे किंवा 1999 साली त्याचं काम झालेलं आहे. लातूरला जाण्यासाठी इथूनच गाडी आहे, मिरजला जाण्यासाठी सुद्धा इथूनच गाडी आहे. 3 नंबरच्या प्लॅटफॉर्मवर एक गाडी थांबलेली आहे लोडची, कंटेनरची. तो प्लॅटफॉर्म 3 आणि पलीकडे सुद्धा 4 नंबरचा आहे, तिथे पण लोडची गाडी थांबलेली आहे. काय महाराज, काय बरं आहे? काढायचं असंच.
ब्रिज वरून आता आपण पलीकडच्या साईडला जायचं आणि एकदम 1 आणि 2. ह्या टायमिंगला आता रेल्वे नसल्यामुळं शांतता आहे, वातावरण जे आहे ते शांत आहे. दोन दोन डॉगी झोपलेले आहेत रेल्वे स्टेशनला. आणि मी जसं म्हणलं तुम्हाला मित्रांनो, तसं 3 आणि 4 नंबरचा प्लॅटफॉर्म बघा एकदा कुणीकडच्या साईडला आहे. ही गाडी 3 वर थांबलेली आहे आणि ही गाडी 4 वर थांबलेली आहे लोड. चला करा लाईक, शेअर, कमेंट करा.
माझा दिलाय तुला.
आता इकडून आपल्याला बार्शी रोडला जायचं आहे आणि बार्शी रोड वरूनच आता आपल्याला चालत कामाला जायचं आहे. अगदी एक 10 ते 15 मिनिट फक्त. आम्ही नाही राहू कुठं असलं बघितलं नाही.
चला, लाईक, शेअर, कमेंट करा. किती गार वाटते झाडे असल्यावरती बघा तुम्ही, किती मस्त मस्त वाटते. आणि झाडी असणं खरंच काळाची गरज आहे बरं का. आता किती आपण एक 10 ते 20 मिनिटात फक्त आपण आपल्या कामाच्या ठिकाणी पोचतोय. रेल्वेचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे इथे. चला, लाईक, शेअर, कमेंट. सगळी रेल्वेची जागा आहे आणि ज्या वेळेसनं खूप अशी छानपैकी रेल्वे होती ना, त्यावेळेस आम्ही रामलिंगला जायचो ना, त्यावेळेसनं बार्शी रोडच्या कडेनी गाडी जायची बघा. तर तो सीन का ना एवढा आमच्या आठवणीत आहे ना अजून, तो जाणार नाही कधी मरेपर्यंत डोक्यातनं. एक वेगळा आनंद होता. आणि त्यावेळेस ना आम्ही लहान होतो ना, त्यावेळेस ना आमचा कसा अनुभव पण लहान होता, कारण आपली चूक पण आपण कबूल केलेली चांगलंच असतं. आम्ही रेल्वेच्या टपावर बसून रामलिंगला जायचो बघा. चला, 8 वाजून 18 मिनिटं झालेली आहेत सकाळचे.
चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईव्ह व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.